नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मी भैया साहेब माळी. आताच्या या बातमीपत्रात तुमचं स्वागत. रस्त्यावर उतरला आहे तो केवळ एक मोर्चा नाही, तो आहे शासनाविरोधातील शेतकऱ्यांचा आक्रोश. अवकाळी पावसानं पिकं संपवली आणि शासनानं रास्त भाव न देऊन शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त केलाय. हाताशी आलेल्या कांद्याला कवडीमोल दर आणि मक्याच्या कष्टाला मात्र शून्य किंमत. म्हणूनच सटाणा शहरातल्या शिवतीर्थासमोरील साक्री शिर्डी महामार्गावर शेतकरी रस्त्यावर उतरले. भाव नाही तर रस्ता नाही, कांद्याला आणि मक्याला रास्त भाव द्या या घोषणांनी संपूर्ण परिसर हादरून गेला होता. शेकडो शेतकऱ्यांचा संताप रस्त्यावर उसळला होता. शेतकरी रडतोय, रस्त्यावर बसतोय, तरी सुद्धा शासन झोपलेला आहे. आणखीन आणखीन किती शेतकरी होरपणार? पिकाला न्याय मिळेपर्यंत हा आवाज शेतकऱ्यांचा असाच चालू राहणार. आज फक्त रास्ता रोको केलाय, उद्या जर का सरकार जागच झालं नाही तर तालुक्यात शेतकरी रस्त्यावर उतरतील. शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा हा लढा असाच सुरू राहणार.
खरं पाहिलं असता शेतकरी भावांनो, फक्त जागृत व्हा. दर दिवशी 8 ते 10 शेतकरी शेतीच्या जाताना कंटाळून आत्महत्या करतात. पण मी सांगतो, हे का होत आहे? शेतकऱ्यांना, शासनकर्त्यांना आपण कोणी विचारत नाही. पक्षासाठी आपण सर्व काम करतो. शेतकऱ्यापासून ते शेतकऱ्याच्या मुलापासून पक्षासाठी धावतात आणि आपल्या हक्काच्या लढाईसाठी काय येऊ शकत नाही. मी सांगतो माझ्या भावांनो, आपल्यावर अन्याय होत आहे. कुठल्याही स्टेजला गेल्यावर आपण हे लावून धरलं पाहिजे आणि शासनाने सुद्धा हमीभाव जाहीर केलेला आहे, त्या पद्धतीनं शेतीमाल मका आणि कांद्याला भाव दिला पाहिजे. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो.
त्यांचं देखील या ठिकाणी म्हणणं आहे की शेतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पावसामुळे अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीमध्ये शेतकऱ्यांचं आता कांद्याला हमी भाव नाही, त्याबरोबर मक्याला हमी भाव नाही. अनेक शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांच्या या समस्या सोडाव्यात. प्रखर न्यूज साठी मी भैयासाहेब माळी, सटाणा.